दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. या दिवसापासून आपण दिवाळीला सुरुवात करतो. दारासमोर पणत्या लावतो, आकाशी कंदील लावली जातात. या दिवशी गायीची पूजा केली जाते. या सणाला गो उत्सव, द्वादशी किंवा वसुबारस असेही म्हणलं जातं. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे द्वादशी तिथी, म्हणजेच 12 दिवे लावले जातात. या दिवशी गायी व तिच्या पिल्लाची पूजा करून तिच्या प्रती असणारी कृतज्ञता व्यक्त केली जाते. आता यावर्षी 17 ऑक्टोबर 2025ला शुक्रवारी आपल्याला वसुबारस आली आहे. आमच्या गावाकडे वसुबारसला गाय गुराची बारस असंही म्हणलं जातं. या दिवशी गायीची आपण पूजा करणार आहोत. आता ही पूजा आपण साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत आणि वसुबारशीला 12 दिवे लावण्याला खूप महत्त्व आहे. आता वसुबारस आपल्या महाराष्ट्राबरोबर दुसरे गुजरातकडेही साजरे केले जाते. या दिवशी 12 दिवे आपण कुठे लावावे याबद्दल मी माहिती देणार आहे. या दिवशी उपवास कसा करायचा, उपवास कशावर सोडायचा, काय खावे काय खाऊ नये, पूजा कधी करावी याबद्दल मी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गायी ही समृद्धी, मातृत्व आणि पवित्रतेचे प्रतीक मानलं जातं. गायीमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे आपण 33 कोटी देवांची पूजा केल्याने आपल्याला तेवढं पुण्यफळ गायीच्या पूजनाने मिळत असतं. आता या दिवशी आपल्याला रांगोळी काढायची असते, दिवे लावायचे असतात संध्याकाळी. तर गायीची पूजा कशी करायची, तर सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि आपल्या दारामध्ये रांगोळी काढायची आहे आणि स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला पूजा करायची असते. आता गायीची पूजा तुम्हाला जमत असेल तर सकाळी करू शकतात, नाही तर संध्याकाळी केली तरी चालते. आणि सकाळी गायींना स्वच्छ धुतलं जातं आणि मग त्यांना हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या जातात, आरती केली जाते. आता या दिवशी आहे ना गाईला चारा घातला जातो, गुळ भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो, हिरवळी पानं दिले जातात, तांदूळ अर्पण केलं जातं आणि महिला या दिवशी उपवास करतात आणि दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ टाळतात. तर गाईची पूजा करताना पहिल्यांदा दिवे प्रज्वलित केले, त्यानंतर गणपती बाप्पाचा अभिषेक, नंतर बाळकृष्णांचा अभिषेक आणि नंतर आपल्याला गाईचे अभिषेक असा करून घ्यायचा आहे. आता या दिवशी बाजरीची भाकरी, गवारीची शेंग याचाही नैवेद्य दाखवला जातो. आता ज्याच्या घरी गाय वासरू असतात ते पूर्णावरणाचाही नैवेद्य बनवतात आणि केळीच्या पानावर पूर्णावरणाचा नैवेद्य गाईला दाखवतात.
या दिवशी गाई व तिच्या वासराची पूजा करून त्या दिवशी आपण तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत असतो, त्यासाठी ही पूजा केली जाते. आता इथं मी अभिषेक करून घेतला आहे आणि या दिवशी आपल्याला काही नियम पाळायचे असतात. तर ते नियम म्हणजे आपल्याला गव्हाचं अन्न हे खायचं नसतं. तुम्ही चपाती खाण्यापेक्षा भाकरी खाल्ली जाते आणि वरळीच्या तांदळापासून बनवलेला भात याचाही नैवेद्य गाईलाही आणि आपल्याला उपवास सोडतानाही खाल्ला जातो. आता गाईची पूजा का करावी तर आपल्या मुलांना आरोग्य लाभण्यासाठी, सुख समृद्धी लाभण्यासाठी, आपल्या कुटुंबामध्ये मंगल व समृद्धी यावी यासाठी गाईला व गाईच्या वासराला प्रार्थना केली जाते. आणि गाई म्हणजे समृद्धी आणि मातृत्व असते, त्यामुळे आपल्याला पिल्ल्याचीही पूजा करायची असते. वसुबारसला वसु म्हणजे गाई आणि 12 म्हणजे 12 दिवे पण आपल्याला लावायचे असतात. आता हे 12 दिवे आपल्याला कोठे लावायचे असतात तर प्रत्येक दिव्याचं खूप महत्त्व आहे. तर पहिला दिवा आपल्याला कचरा पेटीपाशी लावायचा असतो, दुसरा दिवा लक्ष्मीजवळ, तिसरा दिवा तुळशीपाशी, चौथा दिवा देवघरात, पाचवा दिवा उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला, सहावा दिवा घराजवळ, सातवा दिवा पिंपळाच्या झाडाखाली, आठवा दिवा खिडकीवर, नववा दिवा छतावर, दहावा दिवा दर्शनी भागामध्ये, 11वा दिवा दारासमोर आणि 12वा दिवा घरातल्या कोपऱ्यामध्ये आपल्याला लावायचा असतो. तर आता इथं मी अभिषेक पहिल्यांदा करून घेतला आणि गणपती बाप्पाचे अष्टगंध फूल वाहून आपल्याला पूजा करायची आहे, गणपतीची, नंतर बाळकृष्णांची आणि नंतर गाईची. तर अशी पूजा या दिवशी आपल्याला गाईचे दूध वापरून केलेले पदार्थ खायचे नसतात, मांसाहार वर्ज्य करायचा असतो. नंतर आपल्याला गाईला मारहाण करायची नसते, स्वच्छ कपडे घालून आपल्याला आपलं घरही स्वच्छ करायचं असतं, कारण दिवाळी येणार असते त्या दिवसापासूनच. आणि या दिवशी आपल्याला आवर्जून संध्याकाळी दारासमोर दिवे लावायचे असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे नियम पाळायचे असतात. आता या दिवशी मांसाहार तर वर्ज्यच करायचा आहे आणि या दिवशी आपल्याला दानधर्म किंवा पूजा हे करायचंच आहे. आणि जर जमलं तर तुम्ही गोशाळेत जाऊन गाईची पूजा करू शकतात, त्याचबरोबर गाईची सेवाही करू शकतात. सेवेलाही खूप महत्त्व असतं. आणि या दिवशी आपण गोमातेचे मनोभावे प्रार्थना करून ओम गोमाते नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा नंदिनी गोकुळ माता दुग्ध धेनु नमस्तुते कृपास्तु सदा माते वसुबारसे शुभ करू असा हाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. आता इथं गाईची पूजा मी करून घेतली आहे. गंध, हळदी, कुंकू, पूजा, फूल वाहून पूजा करून घेतली आहे.
तर अशी पूजा आपण साधी सरळ मांडू शकतो. संध्याकाळी पूजेला महत्त्व असतं, पण तुम्ही सकाळी पूजा केली तरी चालेल. तर अशी पूजा मी मांडून घेतली आहे आणि आपल्याला नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग मी अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं, तर त्याचा नैवेद्य असतं. आता मी गुळ खोबऱ्याचा आता गणपतीला नैवेद्य दाखवणार आहे आणि खडी साखरेचा आपल्याला आज मी नैवेद्य दाखवून घेणार आहे. पण तुम्हाला जमलं तर आवर्जून या दिवशी फक्त बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग याचाच नैवेद्य दाखवा. आणि या दिवशी आपल्याला उपवास जमेल तर करायचा आणि तो संध्याकाळी सोडायचा. आणि गोमातेकडं आपल्या कुटुंबासाठी आपल्याला प्रार्थना करायची असते. हे गोमाता, माझं घर सुखा समृद्धीने भरू दे, असं आपल्याला गोमातेकडं प्रार्थना करायची असते. तर अशी पूजा मी करून घेतली आहे आणि या दिवशी रमा एकादशी असते, त्यामुळे आपल्याला तुळशीपत्रही व्हायचं आहे. आता एकादशी असले तर कोणाकोणाला एकादशी असते, पण कोणाला ज्यांना नसते त्यांनी उपवास बाजरीच्या भाकरीवर सोडू शकता. नाहीतर ज्याला एकादशी असते त्यांनी आपल्या एकादशीला जे आपण खिचडी खातो ती खाल्ली तरी चालते. तर अशी ही साधी सरळ सोपी पूजा मी दरवर्षी करते. तर यावर्षी ही मी कशी करायची हे तुम्हाला दाखवलं आहे. आणि रात्री आपल्याला आरती करून घ्यायची आहे. गायीमध्ये 33 कोटी देव असतात, त्यामुळं गायीच्या पूजनाने आपल्यावर 33 कोटी देवाची पूजा करण्याचे पुण्य मिळते. आणि या दिवशी गोवर्धन पर्वताचीही पूजा केली जाते, त्यामुळे आपल्या दारामध्ये मातीचा गोवर्धन पर्वत बनवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. तर अशी पूजा तुम्ही घरीही मांडू शकता आणि गायीबद्दल कृतज्ञता मानू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला, पूजा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.